मनुष्याच्या शेवटच्या प्रवासाची साक्षीदार ठरणारी स्मशानभूमी अनेकदा दुर्लक्षित राहते. मात्र बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी गावातील तरुणांनी सामाजिक जाणीवतेच्या भावनेतून पुढाकार घेत गावातील स्मशानभूमी स्वच्छ करण्याचा स्तुत्य उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर स्मशानभूमीत गवत, झाडाझुडपांची प्रचंड वाढ झाल्यामुळे अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत होते. त्याशिवाय परिसरात साचलेला कचरा ही गंभीर समस्या बनली होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन ब्रह्मलिंग युवक मंडळ, तिरंगा युवक मंडळ, कलमेश्वर युवक मंडळ, श्री गणेश भांडी संघ आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने स्मशानभूमी स्वच्छता मोहीम आज मंगळवारी राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत तरुणांनी झाडू, खोरे, फावडे, खुरपे आदी साहित्य हातात घेत संपूर्ण परिसरातील गवत, कचरा हटवला. विशेष म्हणजे या उपक्रमात कोणतीही वैयक्तिक अपेक्षा न ठेवता केवळ सामाजिक बांधिलकीतून तरुणांनी सहभागी घेतला होता. त्यांच्या या योगदानामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला असून ही मोहीम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. या उपक्रमात ग्रामस्थ, युवक व विविध मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावाच्या विकासात अशा उपक्रमाचा मोलाचा वाटा असतो आणि गावपणही जपले जाते, हे या उदाहरणातून स्पष्टपणे दिसून आले.
आज आमच्या Bijgarni गावातील स्मशानभूमीची स्वच्छता करण्यासाठी, कारण आपण आमचं घर, आमचा परिसर कसा स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे ह्या आमच्या स्मशानभूमीची सुद्धा स्वच्छता करणं फार गरजेचं आहे. कारण इथं अंत्यविधीची जी जागा आहे ही आमच्या सर्वांच्या ह्यानं किंवा प्र प्रथम हे बघितलं तर तर ही स्मशानभूमी ही पवित्र भूमी आहे आणि इथील ही जी स्वच्छता आहे ह्या स्वच्छतेमध्ये आमचे ग्रामपंचायत तसेच आमच्या ब्रह्मलिंग योग मंडळ, तिरंगा योग मंडळ, गणेश योग भांडी मंडळ आणि इंदिरानगरमधील काही सार्वजनिक का कार्यकर्ते का काम काम करणारे हे सर्वजण उपस्थित राहून ही स्वच्छता मोहीम राबवायलेत. आणि इथून पुढे जरी काय हे असेल तरी पंचायतीला पंचायतीच्या मार्फत तरी स हे सहकार्य करावं असे आमचे माजी ग्रामपंचायत अध्यक्ष मनोहर बेळगावकर उपस्थित आहेत. तसेच ए पी एम सीचे माजी चेअरमन अप्पा जाधव आहेत. हे सर्व इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत ही स्वच्छता मोहीम आम्ही सगळेजण मिळून राबवत आहोत.
आज Bijgarni गावामध्ये तिरंगा युवक मंडळ आणि ब्रह्मलिंग इतर सर्व मंडळे मिळून गावची स स्वच्छता जशी करतो तशी आमच्या वैकुंठ भूमीची सुद्धा स्वच्छता करण्यात येत आहे. कारण स्वच्छता केला तरच रोगराई जाते, याच्यासाठी युवकांनी पुढाकार घेऊन ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष मनोहर बेळगावकर यांच्या माध्यमातून ही मोहीम राबवत आहे आणि इथून पुढे अशी स्वच्छता करण्यात येईल आणि आलेल्या सर्व जे कोण अंत्यविधीला येतात त्या सगळ्यांना प्रसन्न वाटावं याच्यासाठी सर्वांनी ही योगदानाचं दिलेलं आहे. त्याबद्दल या सर्वांच्या युवकांचे मी आभार मानतो. जसं युवकांनी पुढाकार घेतलं तसं प्रत्येक नागरिकांना या स्मशानची जसं गाव स्वच्छ ठेवतो तसं स्मशान सुद्धा स्वच्छ ठेवावं असं प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि ग्रामपंचायतीला व त्यांच्या सर्व अध्यक्ष उपाध्यक्षांना सदस्यांना एक विनंती करतो की कचरा कुंड इथे ठेवण्याची त्यांनी सुविधा करावी व सर्व लोकांना सुविधा पुरवून त्यांचा हे घ्यावा, ही त्यांना एक नम्र विनंती.
आज बिजगर्णी गावातील जे मशान आहे त्या मशानमध्ये स्वच्छता करण्यासाठी गावातील ब्रह्मलिंग युवक संघ असू दे किंवा तिरंगा युवक संघ असू दे, ग्रामपंचायत असू दे किंवा आमचं गणेश युवक भांडी मंडळ, तसेच अनेक आमचे युवक आज आमची जे गावची मशान आहे ती मशान स्वच्छता करण्यासाठी इथे युवक बहुसंख्येने जमलेले आहेत. आम्ही जसं आमचं गाव स्वच्छ करतो, घर स्वच्छ करतो, आपलं मंदिर स्वच्छ करतो, तसं आपलं हे मशान स्वच्छ करण्यासाठी इथे युवक आलेले आहेत. कारण मशान एक पवित्र ठिकाण आहे आणि ह्या पवित्र ठिकाणासाठी आम्ही आमचं आद्य कर्तव्य आहे की इथे विविध तराचे म्हणजे जाती धर्माच्या मशान आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून बांधलेले आहेत आणि त्याच्यासाठी विविध स्तरातून मोठमोठे लोक इथे आपल्या अंत्यविधीसाठी येतात. त्यासाठी इथं स्वच्छता करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी गावातील विविध मान्यवर इथे आलेले आहेत स्वच्छता करण्यासाठी आणि आम्ही इथे शांत राहावं ह्या माध्यमातून इथे ह्या मशानमध्ये पंचायतच्या वतीने जसं गावामध्ये भरपूर असं पंचायतच्या वतीने डेव्हलपमेंट झालेलं आहे, त्या वतीने आमची पंचायतच्या माध्यमातून जवळपास प्रत्येक जातीला जसं हिंदू, मराठा, लिंगायत, एस टी आणि एस सी लोकांसाठी आम्ही शेड बनवून दिलेले आहेत. आणि त्यासोबत ह्या मशानमध्ये जी झाडं आहेत, विविध प्रकारची झाडं सुद्धा लावलेली आहेत आणि त्यासाठी आज आम्ही सर्वांच्या समूहाने आज ही स्वच्छता करत आहे.